दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
धाराशिव शहरातील ताजमहल टॉकीज जवळून शासकीय रुग्णालय धाराशिवकडे जाणाऱ्या मार्गावरील यमाई मंदिर शेजारील इस्त्रीच्या दुकानामध्ये अचानक शॉर्ट सर्किट झाल्यानं या शॉर्ट सर्किटमुळे दुकानानं पेट घेतला. यामध्ये इस्त्री दुकानासह इतर अनेक दुकानं जळून खाक झाली. त्यासोबतच शेजारी असलेल्या म्हशीच्या गोठ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये या आगीमुळे नुकसान झालं. अग्निशमन दल आणि नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि मदतीमुळे गोठ्यातील जनावरांना वाचवण्यामध्ये यश आलंय. यामध्ये जनावरं काही प्रमाणात जखमी झाली. त्याचबरोबर दुकानाशेजारील हॉटेल आणि इतर दुकानं जळून मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांचं आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. शॉर्ट सर्किटमुळे अचानक इस्त्रीच्या दुकानामध्ये लागलेल्या या आगीमुळे अनेक दुकानं जळून भस्मसात झालीत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.